आज आपण या व्हिडिओमध्ये SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी दोन महत्त्वाच्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कोणत्याही बँकेत खाते उघडताना तुम्हाला दिलेल्या अर्जामध्ये वारसदार म्हणजेच नॉमिनीची जागा देखील भरायची असते. बँकेत खाते उघडताना वारसदाराचे नाव आणि त्यासंबंधी संपूर्ण तपशील भरणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही कोणत्याही बँकेत अकाउंट उघडले असाल तर त्यात नॉमिनी रजिस्टर असणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे जर का खातेदारांचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर नॉमिनीला बँकेत जमा असलेली रक्कम मिळते. जर का नॉमिनीची नोंद केलेली नसेल तर आणि त्या खातेदाराचा मृत्यू झाला तर त्याच्या बँक खात्यात जमा केलेले पैसे काढण्यात अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. खातेधारक आपल्या पालक, मुले, मुली, पती, पत्नी किंवा भावंडांना देखील बँक खात्यासाठी वारसदार बनवू शकतो, म्हणजे नॉमिनी म्हणून नोंद करू शकतो. यामुळे खातेदाराच्या मृत्यूनंतर खात्यात जमा सर्व पैसे नॉमिनीला सहजपणे मिळू शकतात. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक भारतीय स्टेट बँकेने म्हणजेच SBI बँकेने सर्व खातेधारकांना नॉमिनी रजिस्टर करण्यासाठी ऑनलाईन पर्याय देखील उपलब्ध करून दिला आहे. SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करत याबाबतची माहिती आपल्या सर्व खातेधारकांना दिली आहे. त्यामुळे SBI खातेदार आता बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरून नॉमिनीचे रजिस्ट्रेशन करू शकतील. नॉमिनी म्हणून तुम्ही आई, वडील, पत्नी, पतीसह आपल्या मुलांचेही नाव नोंदवू शकता. महत्वाचे म्हणजे तुम्ही एका खात्यात एकापेक्षा जास्त लोकांना नॉमिनी म्हणून ठेवू शकता. बँकेत खाते उघडताना, इन्शुरन्स पॉलिसी घेताना, शेअर बाजारात गुंतवणूक करताना, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक किंवा इतर कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करताना नॉमिनी म्हणजेच नामनिर्देशित व्यक्तीची निवड करणे अत्यंत आवश्यक आहे. आता SBI खातेधारकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक भारतीय स्टेट बँकेने म्हणजेच SBI बँकेने आपल्या सर्व खातेधारकांना मोठा दिलासा दिला आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या खातेधारकांसाठी अनेक सेवा व सुविधा सुरू केल्या आहेत. त्यासाठी बँक काही शुल्क म्हणजेच काही चार्जेस ग्राहकांकडून आकारते. मात्र आता मोबाईलद्वारे पैसे ट्रान्सफर करणाऱ्या ग्राहकांना SMS शुल्क भरावे लागणार नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाने जाहीर केले की मोबाईल फंड ट्रान्सफरवरील SMS शुल्क माफ करण्यात आला आहे. म्हणजेच आता SBI खातेधारक कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय USSD सुविधेच्या मदतीने सहजपणे व्यवहार करू शकतात. SBI बँकेने ही माहिती आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून सर्व खातेधारकांसाठी दिली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने म्हटले आहे की मोबाईल फंड ट्रान्सफर वरील SMS charge तर माफ झालाच आहे. याचबरोबर पैसे पाठवणे, पैशासाठी रिक्वेस्ट करणे म्हणजे पैशांची विनंती करणे, बँक अकाउंट मधील बॅलन्स चेक करणे, मिनी स्टेटमेंट पाहणे आणि UPI pin बदलणे यासह कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय SBI सेवेचा लाभ घेऊ शकता. फीचर फोन असणाऱ्या ग्राहकांना याचा सर्वाधिक फायदा होणार आहे, कारण SMS साठी त्यांना अतिरिक्त चार्ज द्यावा लागणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.